हा, दमली बापा झाडू झाडू. किती वेळची झाडतच झाडत होती, आत्ता संपलं झाडून.
चालतंय, इथं तर कोणीच दिसणार राहिलं.
असं नसन अंदर की नसन मावशी काही काम करत.
मावशी, ओ मावशी, या बरं इकडं.
रमा, शालू लय दिवसानं आल्या घरी, या ना, बसा ना.
हा हा, येतो ना मावशी, बसतो ना. <laughs>
काय झालं तुमच्या दोघीले? काऊन एवढ्या हसू राहिल्या दात काढू काढू हिजड्यावानी? काहीच नाही झालं मावशी, काहीच नाही झालं. मस्त दिसू राहिली आज एक नंबर. गुलाबाचं फुल मस्त लावलं, कोणा दिलं लावून, काकाजी ना? नाही व, ते कायले देते. दिसलं झाडाले फुल तर तोडलं आणि लावलं एक केसाले. चांगलं केलं मावशी, मस्त दिसू राहिलं एक नंबर. निया निया साडीवर मस्त गुलाबी गुलाबी फुल दिसू राहिलं. जास्वंदाचं होय ना? हो हो, जास्वंदाचंच होय ना गुलाबी. घ्या, या बसा सोफ्यावर. काय झालं हो, काय झालं? काऊन हसू राहिलं अजूनही? झालंच नाही का बंद अजून तुमचं हसणं?
काही नाही हो मावशी, तुला पाहून मला ते कॉमेडी किस्सा आठवला फुलावरचा.
कोणता किस्सा होय तर सांग मला, मी हसू लागतो मग तुमच्या दोघीले. एकट्याच हसता का तुम्ही दोघी?
मावशी, तो नाही का, ट्रेन मध्ये दोन बाया जात राहते, एक बाई तिच्या केसावर मस्त गुलाबाचं फुल लावते, तर समोरची बाई म्हणते, "वाव, ब्युटिफुल." तर मग दुसरी बाई जे केसाले फुल लावून राहते म्हणते, "आवा हे मार तोंडे गुलाबाचं फुल." त्याच्यावरून हसायचं होतं आम्हाला, म्हणून हसत होते आम्ही.
हो काय हो, तुम्ही लय ऐकलं पहिले, लय जुना जोक आहे होता. हो हो मावशी, त्याचे छानच हसत होतो आम्ही दोघी. बसा मग आता, चहा बनवून आणतो तुमच्या दोघीसाठी. लय दिवसानं आल्या तशा तुम्ही. नाही नाही मावशी, चहा घेऊन राहू दे, चहा घ्या पिऊनच आलो घरी येऊन. अजून घरी पुन्हा काम आहे. हा माय, घरी काम आहे म्हणतात, मग कशा काय आल्या इथं? कोणतं काम आलं तुम्हाला? अहो मावशी, आज दुपारून 3 एक वाजता जाऊ म्हणलं त्या वावरात मस्त आंबे तोडायले. आंबे लागले असेल ना आता चांगले, तर जाऊ म्हणलं दुपारून. आम्हाला विचारलंय नाही म्हणून मावशीनं. अहो मावशी, त्याचं टेन्शन नको घेऊ, पहिले ते तुला विचारून घेतो म्हणलं, मग बाकीच्याला सांगतो. ज्याला यायचं असेल ते या, आणि सगळ्याच्या घरी जाऊन विचारून घेईन मग कोण येते तर, जे यान त्याला घेऊन जाऊ. ठीक आहे ना मग, आरामानं जाऊ दुपारी 3 एक वाजता, म्हणजे ऊन गिन उतरल्यावर. हो ठीक आहे ना, ठीक आहे मग मावशी, येतो मग आता आम्ही. हो जा, आणि जात जात सगळ्याला सांगून दे जा.
कसं वाटतंय लक्ष्मी आता, चांगलं वाटू राहिलं का? हो आई, आता मस्त डोक्याला थंड थंड लागू राहिलं. तशी कोणती मेहंदी बाई आई हे? हे वाली आपल्या गावामध्ये झाडं नाही लागत का मेहंदी, त्याचे झाडाचे पानं तोडले आणि त्या पानाले वाळून मस्त पेस्ट केला, ते वाली होय मेहंदी. हो का आई, मस्त आहे ना मग. हे तर नॅचरल आहे, एकदम चांगलं आहे ना मग हे नॅचरल. काय वहिनी, सासूकडून सेवा करून घेणं चालू आहे वाटते. काय डोकं दुखू राहिलं का तुमचं? नाही नाही, डोकं नाही दुखू राहिलं. हे आई मेहंदी लावून देऊ राहिली मा केसाले. ये ना हो मोनाली, बस नाही इथं का तिथेच उभी राहतं? मी बसत दिसत नाही मावशी, मी याच्यासाठी आलती का आज निर्मला मावशीच्या वावरात आंबे तोडायला जायचं आहे, तर चाल जा मग 3-3:30 वाजता. सगळेच जण येऊ राहिला, तुम्ही चाल जा ना. हो हो, येतो ना, ठीक आहे.
चला घ्या मग, लागा आता आंबे तोडायले. कोण चढते झाडावर? चढा पटकन, न लागावा तोडाले.
तुम्हीच चढा ना मावशी, आहे ना तोडा.
मा वावरातलं झाड बाई, मीच तोडू का? तुम्ही की मी तोडा ना, मला कधी जमत नाही साडीवर चढाले. माया अंग तर मलाच भारी आहे पहिले.
ठीक आहे मग, कांता मावशी चढते झाडावर.
पागल गिन झाली का रुपा? मी काही चढू? मी तर साडी घालून लाईन पुन्हा माझ्या डोक्यावर पदर गिदर आहे, मला नाही चढत जमायला. तुम्ही चढा तुमच्या पोरीपैकी कोणी, आम्हाला काय सांगता म्हातारायले.
एक काम कर ना शालू, तू आणि हे रुपा चढून जा. तुम्ही दोघींनी तर ड्रेसही घातलाय, तुम्हाला चढताय ना, चढा तुम्ही दोघीच वर.
मी गिन चढली असती पण मला चढता नाही झाडावर ना. मी हो झोला झाला ड्रेस घातला तर मग मला नाही चढता येईल बरोबर. चालतंय, तुम्ही चढता का? चढा, चढता म्हणतो बरं.
नाही नाही, मी गिन नाही चढत. रमाला सांग, रमाले, तिनं चांगला ड्रेस घातलाय, तिला चढता येते, चढ म्हणा तिलेच.
बरं, मी चढू का लेकाले? ठीक आहे, मग मी चढतो. मी चढतो झाडावर पण त्या कैऱ्याच खाऊन टाकतो. हो, चढ बाई रमा, तू चढ ना, कैरा खाऊन टाकतो यायला घुईटा फेकून मारजो वरून. हो मावशी, तसंच करतो आता. कोणी चढत नाही म्हणते, मीच चढतो आणि मीच खातो. घ्या, अलग व्हा तुम्ही आता, मी झाडावर चढतो. चाल, पहिले एक दोन खाऊन पाहतो कसे आहेत. आता वर चढले तर खाऊन पाहा लागेल ना कसे आहेत. आंबट आहे, गोड आहे, कसे आहेत. कोणता खाऊ, कोणता खाऊ, काही समजायला नाही येऊ राहिलं. एक काम करतो, ह्यो मोठा वाला खाऊन पाहतो, ह्यो चांगला दिसू राहिला. मस्त लागू राहिला ह्यो तर, आंबट आंबट मस्त आहे ह्यो. गोड नाही आहे, मस्त आंबट आहे. असंच पाहिजे मला तर, आंबट आंबट आवडते. चाल, अजून दोन तीन खाऊन पाहतो ना, मग खाली फेकायला सुरुवात करतो पाडाले. हो, आता तशीच करतो ना वरायला तर.
रमा मस्त चढली झाडावर, झुरझुर वानेर, आणि तुला तर मस्त चढता येते.
हो, मला तर चढताच येते. मला पहिल्यापासूनच ट्रेनिंग आहे, लहानपणीपासून. लहानपणी अशीच चढ मी झाडावर दुसऱ्याच्या. दुसऱ्याच्या वावरात जाऊ ना, चांगले थैला थैला भर आंबे चोरू चोरू आणू मी, मस्त चटणी करून खाऊ, तिखट मीठ लावून खाऊ त्याले. मलाही आवडते हे आंबे, आंबट आंबट मस्त चव लागते हे वाले जेवतानी.
चांगलीच अनुभवी आहे व तू ते रमा. डाकू गिकू होती का पहिल्या जन्मात?
हो शालताई, तसंच काही समजून घ्या.
घे व रमा बाई, गोष्टी झाल्या तर घे पाड, नाही तर वरच गोष्टी करता करता खाऊन घेशील पूर्ण आणि फेकशील आम्हाला कैऱ्या.
नाही नाही मावशी, तसं गिन नाही करत, फेकतो ना तुमच्यासाठी लय सारे आंबे फेकतो खाली.
बरं, फेक मग आता.
चल आता हे मग खात बसतो, पहिले फेकून देतो, नाही तर हे मले अजून म्हणत.
आई, लागलं व देवा, आंबा होय का होय, किती जोरात लागला, दगड होय का का होय, अशावानीच लागला, डोकंच फुटत होतं माई अंत. काय झालं शालू, काऊन कला करू राहिली तू? अहो मावशी, आंबा लागला ना मले डोक्यावर, किती जोरात लागला, असं वाटलं का दगडच फेकून मारला कोणतरी डोक्यावर. दगड फेकून मारला म्हणतात, मग तिथं काय उभी आहे झाडाखाली? तुला माहिती आहे ना तिकडे पाड राहील तर इकडे उभी, आमच्याकडे राही इथं उभी, इकडे नाही लागत. तिकडे आंबे पाडणं चालू आहे आणि इकडे राही उभी. हो आली मावशी, चाल रुपा, तू चाल तिकडे, नाही तुला लागल.
मावशी, अजून आंबे पाडू का राहू देऊ? का नाही एवढे लागत सांग, नाही तर अजून पाडतो.
नाही नाही, आता नाही पाहिजे, एवढीच लय आहे, लागन तर अजून पाडू, नाही का कांताबाई, बरोबर आहे ना?
हो हो, लागले तोड जायचे, राहू दे, लय झाले, हेच हेच पुरते आपल्याला. ये आता उतरून जा तू खाली, मस्त बसून आता आंबे खाऊ आपण एवढ्या जणी. हो मावशी, आली.
घ्या बसा आणि खा मस्त आंबे. म्हणे ना आंबे खाले जाऊ, आंबे खाले जाऊ, आंबे तोडायला जाऊ. चला आता खा मस्त.
हो मावशी, मी तर वाटच पाहत होती कधी आपण वावरात जातो आणि कधी आपण आंबे खातो. मा तोंडाला तर पाणी सुटलं, मला तर लय आवडते आंबट आंबट आंबे.
आवडते ना, घे खा मग चांगले पोट भरून खा, मन भरून. मग वाटल्यास उरण तर घरी घेऊन जाजो. आणि त्या पोरीला गिरले नाही आणलं इथं?
हा, तिला काय आणा लागते, लेकराच कोणतं काम आहे वावरात उन्ही तानीचं, मग काय आणलं नाही, तिला घरीच ठेवलं.
आणलं असतं ते आली असती, मजा आली असती थोडीशी. नाहीतरी आता ऊनही कमीच आहे ना, 3:30 वाजताले, उशिरा चालू ना आपण, ऊन उतरल्यावर घेईन.
जाऊ द्या ना आता, घेऊन जाईन ना घरी दोन तीन, पण जर तिला आणलं असतं ना वावरात तर मग आपल्याला एवढी मजा नसते आली, लेकरं लय तरत देते मग.
हो ते तर आहे. शालू खा ना तू, तू काऊन नाही खाऊ राहिली? बसूनच आहे, खा ना एक दोन. ठीक आहे मग चांगले खा, मन भरून पोट भरून, न शर्मू गिरमू नका. आणि उरण तर वाटलंच मग घरी घेऊन जा जा. हो ठीक आहे ना मावशी, खातो मन भरून खातो, पण आम्ही गिमी नाही शरमत. तिथं कोण आहे, माणसं थोडी आहे, बाय बाय आहे, बाय बाय कोणी शरमत नाही. आणि खाण्यात कायची शरम? जेवढं आपल्या पोटाला लागलं तेवढंच खातो ना आपण, पोटाच्या वर थोडी खातो ना, मग त्याच्यात कायची शरम नाही का कांता मावशी?
हो वैशालू, बरोबर आहे ते, आपल्या पोटाला जेवढं लागलं तेवढंच खातो ना आपण, पोटाच्या वर थोडी खातो, म्हणून काही शर्माचं नाही. आजी आजी आम्ही आलो. अरे बापरे, लेकरं आले वाटते. हे कुठून आले आता एवढे दुपारचे? आता यायचं कोणतं काम होतं इथं? गण्या कायले आला रे एवढे दुपारी? कोणतं काम होतं ते इथं? मी आणत होती ना घरी आंबे. आजी मस्त आहे तुम्ही, एकटे एकटे आंबे खाता, आम्हाला बोलवतही नाही. अरे गण्या, ऊन होती ना म्हणून काही तुम्हाला बोलावलं नाही. आणत होतो ना आम्ही घरी आंबे तुमच्यासाठी. काय आले तुम्ही एवढे उन्हीत वावरात? एकटेच आले का तुम्ही तिघे? नाही ना आजी, आप्पाजी वावराकडे आलते तर त्यानंच आम्हाला आणून दिले इथवर, ना ते वावरात चालले गेले, आम्हाला म्हणे जा म्हणे आता. घरी गिरी सांगून आला का असंच आला? सांगितलं ना घरी? हो आजी, सांगितलं ना आईले दादासोबत वावरात चाललो म्हणून. जा म्हणे आई, मग आलो. या इकडं बस सावली, दोन्ही टोबे नका राहू, बस सावलीत ना खा मस्त आंबे. नम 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 नम, आंबे तर मस्त गोड आहे वा आजी. हो ना गण्या, त्या आजीला सांग कसे लागते आंबे, त्या लहान आजीच्या वावरातले होय ना, त्या लहान आजीला सांग कसे आहेत आंबे.
हो का रे गण्या, तुला आवडले का? तुला गोड लागू राहिले का? आम्हाला तर आंबट आंबट लागू राहिले.
अहो आजी, मी ह्यो खाल्ला ना, ह्योवाला पिकला पिकला आहे थोडसा, तर मस्त गोड गोड लागू राहिला.
हो का, आवडला ना तुले? खा मग पोट भरून खा.
प्रकाशची आई, हे लेकरं गिकरं आलते का इकडं?
आले ना हो, आले ना, खाली आहे ना बसून. हे पहा ना, आंबे इथे खाऊ राहिले, तुम्ही का वर पाहू राहिले? खाली पहा, झाडावर नाही बसून, खालीच आहे बसून.
अरे हो वाटते, हे लेकरं तिथून धाव धावत चाललेत, मग मी मांग मांग चालू यायच्या, कुठे जाते आणि कुठं नाही ते. मी म्हणलं नाल्याकडे घेऊन जाईन म्हणून याच्या मांग मांग चाललो मी.
नाही नाही, आले वावरात आले ना, आता बसले इथं खाऊ राहिले आंबे, खाऊ दे आंबे.
भाऊजी या ना आंबे खाले, बसा आमच्यासोबत.
नाही नाही निर्मला, तिकडं वानेर गिनेर आहे बाजूच्या वावरायला, तर आता नाही जमत आंबे गिंबे खाले. ठेव जा माझ्यासाठी एक दोन आंबे, मग जेवताना खाईन मी. आता काही फुरसत नाही मापाशी बसायला गिसाले, तिकडं वानेर आहे नाही ते नियन बंदे वावरात.
बापा बापा, भाऊजी तर भल्ले कलेक्टरच झाले, 2 मिनिटं नाही वाटते यायच्या जवळ, लयच बिझी दिसू राहिले हे तर.
ठीक आहे निर्मला, तू म्हणतो तर खातो मी मग, मी पण चालून द्यायला लागेल तुले.
पाय बा कांताबाई कसे म्हणते भाऊजी.
काय चारून द्या लागते, खायचे अंत खाय नाही तर राहीन.
चला जातो आता वावरात.
गण्या, चिंकी या ना, बसा ना इकडं आमच्या जवळ.
बसू दे ना कांताबाई, आता कुठे बसले तर कुठे बसणेच आहे.
चिंकी ये ना इकडं, बस ना मा मांडीवर. नाही आई, मी तर काकूपाशीच बसतो. ठीक आहे, बस मग त्या काकूपाशी.
पहा मग मित्रांनो, अशी मजा चालू आहे बा आमची वावरात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात. धन्यवाद.